आपला पैसा बाजूला होतो, त्याला व्याज चांगलं आहे. कुठल्याही सगळ्या बँकांपेक्षा PPF ला सरकारचं व्याज जास्त आहे, त्यामुळे ते पैसे चक्रवाढ वाढीने वाढतात. म्हणजे आज तुम्ही 10,000 जमा केले, पुढच्या वर्षी ते 10,800 होतात, 10,800 वरती 1,100 रुपये व्याज मिळतं, म्हणून ते 13,000, म्हणजे आपोआप पैसे कसे भरभर भरभर वाढतात. तुम्ही थोडे पैसे कमीत कमी जमा करायचे, 500, जास्तीत जास्त 1.5 लाख. पण हे जर शक्य केलं तर तुम्ही 17-16 वर्षांनी आपलं पेन्शनसाठी अजिबात टेन्शन राहणार नाही. म्हणजे आपण पैसे कमवतो पण आपल्या कुटुंबावर खर्च करताना आता सोलो म्हणजे आपण विभक्त कुटुंब पद्धती आता सुरू झाल्यामुळे आपलं म्हातारपण आपल्याला बघावं लागतं. मुलगा बघेल असे दिवस आता राहिले नाहीत, कारण त्याचे पण खर्च वाढलेले असतात, ती त्याची चूक नसते, त्यांचे पण खर्च महागाईप्रमाणे वाढलेले असतात, म्हणून ते आपल्याकडे पुरेसं लक्ष देऊ शकणार नसतात. तर हे PPF account तुम्ही सगळ्यांनी चालू करावं. हा पैसे म्हणजे एवढी सगळे आम्ही करतो त्याचा वापर पुढे सुद्धा आयुष्यभर राहावा म्हणून फार उपयोगी आहे. तरी आपल्या कोकण साहेबांनी म्हटलं की PM विश्वकर्मामध्ये आपण ट्रेंड आहोत. 12 बलुतेदार पद्धतीमुळे आपल्याकडे असे कारागीर वर्षानुवर्ष तयार आहेत, पण त्यांना सर्टिफिकेट नसल्यामुळे बँका लोन देत नाही आणि त्या लोन न मिळाल्यामुळे आपण व्यवसाय वाढवू शकत नाही. व्यवसायात गुंतवणूक लागते. आज मला सांगा, टेलरिंगमध्ये तुम्ही रेडीमेड ब्लाऊज विकायला ठेवले तर नाही म्हटलं तरी 50 प्रकारचे ब्लाऊज ठेवले पाहिजेत आणि 50 प्रकारच्या ब्लाऊजसाठी अगदी 200 रुपये गुणिले 50 म्हणजे 10,000 रुपये गुंतवणूक आली. आपलं मशीन पाहिजे, एक असं इलेक्ट्रिकल मशीनला 15,000 रुपये लागतात. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी इस्टॅब्लिशमेंट कॉस्ट म्हणून 15,000 तुम्हाला एक ॲप्रिशिएशन म्हणून गव्हर्नमेंटने ठेवले, त्याचा वापर आपण करणार. पण बँका तुम्हाला 5,50,000 रुपये पहिले कर्ज देऊ शकतं. ते रेग्युलर भरलं तर आपल्याला 3 लाख ते 5 लाख कर्ज मिळतं आणि 5 लाखाच्या वर आपलं कर्ज झालं. त्यानंतर आपलं स्वतःचं एक आयडेंटिटी तयार झाल्यामुळे उद्या मला घर बांधायचं आहे, ब्लॉक बांधायचा आहे, बंगला बांधायचा आहे, तर बँका तुम्हाला लोन देतात, कारण तुमचा आता क्रायटेरिया उद्योग आधारखाली रजिस्टर झालेला असतो आणि तुम्हाला एक उद्योगाचा दर्जा मिळालेला असतो. एंटरप्रुनरशिप असा त्याला मोठा शब्द वापरतात, म्हणजे आपण एक प्रतिष्ठित व्यावसायिक आहोत हा तो दाखवतो. त्याच्यामुळे आपल्याला घर वगैरे बांधण्यासाठी सुद्धा कर्ज मिळतं. हे आपल्याला आवश्यक असतं, कारण आपण काय नेहमी झोपडीत राहणार का राजाघरात राहणार, ते घर असेल चांगलं तरी दुरुस्ती लागणार, पैसा लागणार, मग त्याला आपल्याला कर्ज मिळू शकतं. मग अशा सगळ्या फॅसिलिटी सोप्या प्रकाराने व्हाव्या म्हणून हे.